माझ्या पद्धतीने जर हे लाडू बनवलात ना तर खाताना घशाला कधी चिकटणार नाही. असे हे बेसनचे लाडू कसं ताट भरलंय बघा, मस्त किती भारी झालाय बघा. बघा रवा दाणेदार, काय हवे, अगदी पेढ्यापेक्षा भारी बघा.
मस्तच झालाय. लाडू ना जिभेवर ठेवताच विरघळेल हा.
हा असा झालाय लाडू बघा. नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केलात आहेत ना, तुमचं बरंचसं टेन्शन आम्ही दूर केलेलं आहे बघा. वजनात आणि वाटीच्या प्रमाणात असा आम्ही तुम्हाला हा दिवाळीचा फराळ करून दाखवलेला आहे. त्याच्यात बाबेन तुम्हाला बघा लसूण चिवडा करून दाखवलं ना, इतका भारी आहे ना. जरा दिवाळीत ना वेगळी पद्धत जरा करा, काय हवे.
होय, मस्त लागतो चवीला.
हा, आणि खाजा पण करून दाखवलं नाही बघा, त्याच्यात शंकरपाळी करून दाखवली आहे, खुसखुशीत शंकरपाळी बघा. आणि रव्याचा लाडू तुम्ही म्हणाल ना, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा मी तुम्हाला रव्याचा लाडू करून दाखवलेला आहे. असे सगळे फराळ तुम्ही ना ह्या दिवाळीत तुम्ही आमचं बघून करा हा. त्याच्यातलाच आज मी तुम्हाला हा बेसनचा लाडू करून दाखवणार आहे, रवा दाणेदार असा हा बेसनचा लाडू. आणि आज मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात हा बेसनचा लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघूया. त्यासाठी मी इथे एक किलो चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ आपल्याला ही बघा साफ करून घ्यायची आहे आणि कॉटनच्या कपड्यानं अशी स्वच्छ पुसून घ्यायची बघा. आणि आठशे ग्राम इथे साखर घेतली आहे. जाड साखर जर आणून ना तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलात ना, लगेचच फिरवून आपल्याला ही लाडू बांधायला घ्यायची, म्हणजे ठेवायची नाही, नाहीतर कशी मग गोळे होतात ना. म्हणून घरातलीच साखर आपल्याला घ्यायची आठशे ग्राम आणि अशी मिक्सरला फिरवून घ्यायची, लाडू पण मग चांगले होतात. चारशे ग्राम इथे तूप घेतलंय आणि दोनशे ग्राम सुकं खोबरं घेतलंय बघा. आणि इथे ही जायफळ पावडर आणि वेलची पावडर, पिस्ता आणि मनुका हे आपल्याला कसं सजावटीसाठी एवढं साहित्य आहे बघा. पण इतका खुसखुशीत रवाळ दाणेदार असा मी लाडू बांधून दाखवते बघा. आता आपण ही डाळ भाजून घेऊया, चांगली निवडून घ्यायची आहे. काय काय वेळेला कसे खडे पण असतात ना, म्हणून निवडून साफ करून घ्यायची आणि स्वच्छ कपड्यानं अशी पुसून घ्यायची. आणि आता आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे, थोडी थोडी भाजायची आहे. एक किलो आहे म्हणून कढई मोठी आहे म्हणून सगळीच एकदम घ्यायची अशी नाही आहे. थोडी थोडी घेतली की कशी भाजते पण चांगली, काय आहे.
हा, मस्त खमंग भाजते.
हा, खमंग डाळ भाजायला हवी आहे आपल्याला, तरच ना लाडू चांगला होणार आहे. आणि डाळ आपल्याला अशी चांगली परतवत राहायची आहे. हे सगळ्या बाजून अशी डाळ चांगली भाजायला पाहिजे. अशी आपल्याला ही बघा अशा रंगावर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची. चांगली परातीत अशी थंड करायला ओतून ठेवायची बघा. अशीच आता मी उरलेली डाळ पण ही भाजून घेते. भाजणीच चांगली महत्वाची आहे. ही डाळ वगैरे चांगली भाजलात ना आणि आपल्याला नंतर पण ते बेसन पण भाजायचं आहे, तर लाडू आपल्याला पचतो पण चांगला आणि टिकतो पण चांगला. उगरट असा वास येतो ना पिठाला, तसा येत नाही मग.
म्हणजे छान खमंग असा वास येतो.
हा येतो. ही पण डाळ मी चांगली अशी भाजून घेतली आहे. डाळ ही आपल्याला अशी थंड करून घ्यायची आहे आणि घरघंटीतनं आपल्याला ही डाळ खसखशीत अशी दळून आणायची आहे. म्हणजे हाताला असं खसखशीत जरा रवाळ लागायला पाहिजे अशी आपल्याला ही दळून आणायची. ही बघा अशी खसखशीत अशी दळून आणायची, म्हणजे लाडू पण चांगले रवाळ होतात, दाणेदार. काय बे?
होय, मस्त होतं. हे सगळ्यात महत्वाचं आहे हा.
हा हा होय
अशीच आपल्याला दळून आणायची आहे रवाळ. आणि लाडू आणखीन दाणेदार होण्यासाठी आई काय करायचं हे देखील आई तुम्हाला सांगणार आहे.
सांगते. या भाजलेल्या डाळीचा ना सुगंधच भारी काय बे.
होय, घमघमाट सुटलाय.
होय मग चूल पण बघा पेटवली आहे. आणि आता आपल्याला हे बेसन आहे ना भाजून घ्यायचं आहे. कढई आपल्याला जास्त तापवायची नाही आहे. आता ह्याच्यात आपल्याला ना जे आपण तूप घेतलेलं आहे ना हे त्याच्यातलंच आपल्याला हे दोन चमचे तूप घ्यायचं. आणि आता आपल्याला हे पीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं आपल्याला हे असं भाजून घ्यायचं बघा परतून. गॅस कमी जास्त करून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. जरी डाळ भाजलेली असू दे तरी पण आपण हा खमंगपणा लाडवाचा वाढवण्यासाठी आपण हे पीठ असं जरा भाजून घ्यायचं. आणि ही भाजणी करण्यासाठी ना आपण ही जाडबुडाचीच अशी कढई घ्यायची आहे. आपण घेऊनच ठेवायची ना हवे, असे रवा वगैरे भाजायला चांगलं मग
हा, आणि ज्या वाफेवरच्या भाज्या असतात ना त्या करण्यासाठी पण उपयुक्त नाही.
उपयुक्त. होय, असे करपत नाही.
एक सहा ते सात मिनिटं ना आईने पीठ भाजून घेतलंय बघा.
हा आता हे मी काढून घेते आणि थंड करत ठेवायचं आपल्याला. हा लगेच असं हे बघा बाकीचं पण पीठ आहे ना ते पण मी भाजून घेते. परत आपल्याला असं दोन चमचे तूप टाकायचं आहे. हे बघा सगळं पीठ मी असं भाजून घेतलं. आता हे पीठ आपल्याला ना थंड करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. हे बघा किसून म्हणजे कसं माहिती आहे, हे बघा हलक्या हातीने असं असं घसा घसा किसलात ना तर जाडं पडतं मग खोबरं. हा असं हलक्या हातीने किसायचं असं. हे बघा असं बारीक. हे बघा आणि जाड जाड असं पटापट किसलात ना की जाड जाड पडतं, मग ते जाड जाड एवढं चांगलं नाही ना हे.
हा, आणि दिसत पण नाही लाडूमध्ये चांगलं.
हा असं
असं वरवर ना लाडूच्याही दिसतं बघ.
होय. आता हे खोबरं आहे ना मी हलकंसं गरम करून घेणार आहे. गॅस कमीच करायचा आहे हा.
आणि हे खोबरं आपल्याला असं चुरचुरीत फक्त करून घ्यायचं.
तुम्ही गॅसवरती करत असाल ना, म्हणून आम्ही तुम्हाला गॅसचा अंदाज सांगतोय.
हा असं. आणि खोबरं असं चांगलं परतवत चुरचुरीत आपल्याला करून घ्यायचं. खोबरं चुरचुरीत करपवायचं नाही. म्हणजे का चुरचुरीत करायचं माहिती आहे, खवट होत नाही लाडू मग, नाही बे.
हां, आणि चुरचुरीत खाताना ना लाडूमध्ये चांगलं लागतं.
हा, तुम्ही जर खोबरं टाकत नसाल ना तर खोबरं टाकून बघा तुम्ही, रवा दाणेदार खुसखुशीत लाडू होतो मस्त. अशा रंगावर आपल्याला हे खोबरं असं भाजून घ्यायचं बघा, न करपवता कसं भाजलंय बघा. हे बघा खोबरं असं चुरचुरीत असं भाजून घेतलंय हे बघा. आणि थंड करत ठेवायचंय आपल्याला. आणि आता आपल्याला आहे ना तूप गरम करत ठेवायचं आहे बघा. गॅस कमीच करायचा आहे बघा, मी आग पण केली नाही आहे तोपर्यंत, कसं मिक्स करेपर्यंत गरम होतं मग. पीठ पण थंड झालंय बघा, थंड करूनच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आता आपल्याला ही साखर टाकायची आहे, थोडी थोडी साखर टाकायची. तुम्हाला बोलले ना मी आपल्याला किती गोड पाहिजे आहे, कमी गोड पाहिजे आहे, अशी आपल्याला ही साखर टाकायची. तुम्ही जर पिठी साखर घेतलात ना तर चाळून घ्यायची आहे, कारण का गोळे असतात ना म्हणून. पण शक्यतो ना तुम्ही जाड साखर अशी बारीक करून घेतलात ना की लाडू पण रवाळ मस्तच होतो नाही हवे.
हां, आणि लगेचच्या लगेच घ्यायची, ठेवायची नाही.
हां, लगेच घ्यायची असं.
ठेवून कसे गोळे होतात ना मग.
हां, म्हणून
आईने जे तुम्हाला प्रमाण सांगितलंय ना त्या प्रमाणात एकदम परफेक्ट गोडीला लाडू तयार होतो.
होतो.
पण आई बघ, काही जणांना कमी आवडतो गोड, तेव्हा अशी थोडी थोडी साखर घ्यायची.
होय तेच. हां, ही बघा अशी ठेवली आहे साखर. वेलची पावडर टाकायची आहे आणि ही जायफळ पावडर. आणि हे खोबरं किसलेलं आहे बघा, थंड झालं आहे. आणि असं जरा हलका हाताने असं चुरून टाकायचं आहे बघा, असं चुरायचं हलक्या हाताने.
येतोय ना चुरचुरीत आवाज?
होय मग हे बघा असं असं हातान असं करायचं आहे बघा, अशी परात फिरवायची. हे बघा असं दोन हातीन असं चोळून घ्यायचं आहे बघा, चांगलं मिक्स करायचं. एकदा असे कष्ट पडतात पण खाताना माणूस कोणाला दिलात ना लाडू म्हणजे म्हटला पाहिजे काय हवे,
होय होय, एकदम भारी झालाय लाडू. <laughs>
हा असं म्हणायला पाहिजे. असे आपण लाडू बांधायचे. आता आपण बघायची ह्याच्यात साखर किती आहे, कमी जास्त पडली आहे, तुम्हाला अजून जास्त हवी असेल तर टाकायची, नाहीतर कमीच टाकायची. मग असा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे, बघितलात ना. म्हणजे साखर आपल्याला किती गोड हवी आहे, किती कमी गोड हवी आहे. तुपाचं प्रमाण पण आता तुम्हाला दाखवते बघा, कमी तुपात पण माणूस बांधू शकतो आणि मी जे सांगितलेलं आहे ना त्या तुपात पण माणूस बांधू शकतो. काय हवे, हां असं.
त्या तुला सहज बांधू शकतो.
आता ह्याच्यात बघा थोडीशी अजून साखर हवी आहे.
हे बघा, जे तुम्हाला मी प्रमाण सांगितलं ना ते बरोबर, फक्त तुमच्या आवडीनुसार, सगळं तुमच्या आवडीनुसार काय.
होय, सगळं आपल्या आवडीनुसार करायचं.
होय. हे बघा, असं चोळून चोळून असं घ्यायचं, गुठल्या अजिबात ठेवायच्या नाही. हे बघा, नाहीतर लाडू कसा मग बांधताना आबडधोबड लाडू बांधले जातात, मग दिसत पण चांगले नाही.
हां, दिसत नाही चांगले.
असं सगळं मिश्रण मी बघा एकत्र करून घेतलंय. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. बघा बघा तूप पण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे कडकडीत एकदम गरम नाही घालायचं आहे. हा, कडकडीत उकळतं घालायचं नाही आहे. हे बघा, हां, सगळं एकदम नाही टाकायचं आहे, अंदाज घ्यायचा आहे पण.
थोडं गरम करून घ्यायचं.
हे बघा, हे असं थोडं ठेवलंय मी आणि हे मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं मिक्स करून. जास्त तूप पडलं ना की लाडू पण कसे बसके होतात नाही हवे, आकार नाही येत.
हां. आकार येत नाही. ताटात ठेवल्यावर ते बसतात खाली.
हां, मग ते बरोबर दिसत पण नाही.
होय.
हे बघा, अजून थोडं लागणार आहे, सुकं आहे ना. परत आपल्याला असं ना थोडं गॅसवर ठेवायचं गरम करत. हे बघा, हां, असं हे बघा थोडं ओतलंय, थोडं ठेवायचं.
म्हणजे मिक्स करेपर्यंत ठेवायचं. हे तुपात ना होतात एकदम परफेक्ट लाडू, पण आई कसं तुम्हाला दाखवते, म्हणजे नवशिके जरी असतील ना तरी असं बघून करतील.
हां, करतील असं म्हणून.
आपल्याला हे सगळं तूप लागणारच आहे, पण आई तुम्हाला आता हे स्टेप बाय स्टेप दाखवते.
होय, असं. आणि आता आपल्याला हे हातानं असं मिक्स करून घ्यायचं, असेच नाही बांधायचे आहेत. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं परत चांगलं. पीठ आहे ना ते.
हो, गुठळ्या नको ठेवायला.
हां, एक एकदा कसं चक्कीतनं पीठ पण कमी येतं. क चक्कीत दळायला दिलात ना तुम्ही, एक किलो असेल, शंभर ग्राम जरी कमी झालं ना तरी तुपात फरक पडतो बाबे, असं.
होय, कमी जास्त होतं नाही.
हां, म्हणून तूप आपण अंदाज घ्यायचा तुपाचा. हे बघा, असं बघायचं लाडू आवळतोय काय, असा अजून नाही आवळत आहे अजून. हे बघा, अजून असा आकार नाही येत ना हवे, म्हणून आता हाय ते पण उरलेलं तूप पण टाकायचं आहे.
होय.
आणि परत असं एकदा मिक्स करायचं. परत आपल्याला हे तूप असं चोळून घ्यायचं सगळं पिठाला. सगळं बघा असं मिक्स करून घेतलंय. असा लाडू आवळा आवळतोय हे बघा, आहे ना.
होय.
सगळं असं दाबून ठेवायचं एका बाजूला. हे बघा, हे बघा, हात धुवायचे आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. आपल्याला हवा तेवढा असा घ्यायचा आकाराचा. हा बघा, एकदाच अर्धा असा झाला ना, हे बघा, मनुका लावायचा आणि पिस्ता लावायचा असा आणि दाबायचं.
हे बघा, असा हात धरायचा, हे हे बोट आहे ना हे खाली करायचं असं, हे बघा. आणि ही दोन बोटं आहेत ही, आणि ह्या दोन बोटांना असं दाबायचं. दाबलात ना असा हातात घ्यायचा, हे बघा, आणि असा फिरवायचा, म्हणजे कसं हातात असा खेळवायचा बघा. ही स्टेप बाकी तुम्ही चुकू नका हा. हे बघा, असं करायचंच, म्हणजे लाडू चकचकीत तुकतुकीत काय हवे गोल गरगरीत दिसतो मग बघा, अगदी चकचकीत.
गोल गरगरीत दिसतो.
सगळं तूप आहे ना आपलं हे, ते बाहेर येतं, दिसतं चांगलं मग बघा. बघा कसा झालाय. आणि एक तुम्हाला लाडू करून दाखवते. हे बघा, घेतानाच आपण असं मापात घ्यायचं, असा मनुका लावायचा, नाही लावलात तरी पण चालेल, काय हवे.
हा आई, एक चारोळी लावली तरी पण चालेल ना?
हा, चारोली पण लावली तरी चालेल, दिसतो चांगला.
आणि आई चारोळी लावली तरी पण चालेल ना?
होय, दिसतो पण चांगला मग. हे बघा, असं असं हात धरायचा, हे बोट असं खाली करायचं, ही दोन बोटं अशी धरायची आणि आवळायचा. बेसनचा लाडू आणि मुगाचा लाडूनी कसं बांधायला त्रास नाही एवढा, नाही बे पटकन.
होय, पटापट होतो. एका हातान पण बांधतात बघा काय जण.
हा होय होय. हे बघा, असं कसं हा कसा आबडधोबड लाडू दिसतो की नाही.
होय,
आणि आता असा हातात फिरवलात ना, किती भारी झालाय बघा. एक किलोच्या प्रमाणात रवाळ दाणेदार असे हे बेसनचे लाडू, कसं ताट भरलंय बघा मस्त. एक लाडू तुम्हाला फोडून पण दाखवते बघा, रवाळ दाणेदार काय हवे, अगदी पेढ्यापेक्षा भारी बघा.
मस्तच झालाय.
या खायला.
लाडू ना जिभेवर ठेवताच विरघळेल हा.
हा असा झालाय लाडू बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमचे हे दिवाळीचे फराळ सगळे दिवाळीचेच कशाला, सगळे पदार्थ आमचे बघा मापात प्रमाणात आणि चांगले होतातच, काय हवे.
होय, एकदम परफेक्ट होतातच.
हां, असेच्या असे तुम्ही बेसनचा लाडू हा नक्की करून बघा.